पासून पलीकडे पाऊस लागतोय, त्यावेळी तिकडे साप निघत नाहीत. ही इरळी तुमची ही गावं आणि एका एकाही गावाला रस्ता नाही मला कुचीवरून यायला सळला.
होय, मधनं नाहीच.
हां, मग लय आपदा होत्या ना जीवाचे.
बघा ह्याच्यात गेलं.
कुणीकडे गेल?
याच इथं होतं बघा, त्याच्या खाली
त्या कोपऱ्यामध्ये आत गेलं.
त्याच्या खाली गेले आजी.
होत तसंच.
हा का?
मी गोळा करताना ही पदूर घेताना
ठीक आहे, चेक करतो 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 चेक. रोहित व्हिडिओ तर
काकू इकडे ना.
जर दार उघडून मला पिशवी देता?
पिशवी देऊ का भरणी?
भरणी देऊ.
पिशवी द्या.
पिशवी आणा. तर तुरीवर पडले व्हायला व्हायला तिथे.
कसला आहे? काळा आहे ना?
हा, काळ बार काय एवढे तीन बोट याय फडी तिची.
बर, नाग आहे, नाग आहे वे.
हा हा मग ते महिला मी कशाला
मग भरणी लागतं.
हो,
दामणीला कवात घालला
ह्यात काय घातलंय?
भरणी भरणी लागते.
त्यात नाही, तकड उडून बघा आधी त्याकडला होता ह्याच्या खाली,
असून द्या, असून सोडा. आम्ही ह्यातच धरलाय हा साप, लय ह्यातच धरलाय.
काकू मागे तुम्ही. तुम्ही या मागे.
त्यात नाही, तिकडे खाल्ल्या बाजूला होता बघा. तुम्हाला आई मैदानला गावतोय तकडे बघा पहिले
असं द्या. नाही नाही, कुठं पण असून द्या, ते धरू. मामा तिकडं लक्ष ठेवा.
बघा बरं, लक्ष ठेवू काय हो की पुढे
हो वर आहे, वर आहे, वर हो आली वर.
काय
काय वर?
काय वर आलं
कुठं आहे वर?
हो आली.
हा.
काय?
काय कुठं
हा हो का ते आहे वरच आहे वाटतं
अहो
लय समोर.
त्या.
रे देवा, हे नागच आहे ना विषारी.
हा हा दार झाकलंय का?
रोहित व्हिडिओ अनुभव
ये घे घे.
काळा झाड आहे तसं.
नाग आहे तो. शंभर माणसं मारेल एवढं भिन्न माहिती त्याच्यात.
हा त्यात शिरलाय बघ, म्हटलं नाही का तुला,
ते भैया ही वड रे पलीकडे.
काय कुठं?
त्यात शिरून बसले तिथे खरं झाली.
तिकडे गेले तिकडे.
हुशार आहे बरं का आजी.
हा
होय रोहित, आजी हुशार आहे.
हा मग
बेबी कोबरा आहे, तिने ओळखले आजीनं.
मग फडीच काढली मला ना, फडी काढली त्यानं.
अशी माणसं पाळायचं.
तेवढं दिसते का नाही, तीन बोट फडी काढली होती.
शंभर माणसं मारील एवढं त्याच्यात विनम आहे.
वीस आहे. वय वय
अरे तुमच्या पाया पिशी आहे तिकडं.
उडद आहे.
दहा माझ्या
सरकत नाही.
त्यांना पा पाठीचा पाहिजे.
नाही सोडा, मी त्याला नाही सोडा.
बे बेंडकुळे आहे त्यामुळे गेले माझ्या.
नाही, मगाशी उभी ना उभी शिरलंय त्यात.
एक ध्यानात ठेवा, याची भावकी इथं आहे
हो इकडे हो.
कुठं आहे?
का तर नक्की आहे.
कुठं वळ होतं बघ, काळ आहे रे पोरांनो.
एक साप सोळा अंडी घालतोय,
हा
जातोय हो, त्याला आधार मिळेल तसं. भैया मी चेक करून टाकालोय ना,
तकडे पलीकडे गेलत की
इकडं आले, इकडं आले.
हा, तिथं नाही गेलं.
कुठं आलं?
येतोय ते, गप बसत नाही. त्यातनं जाऊन एवढी इच्छा आहे ना इकडे, त्याला ते सेफ वाटतं या.
हे घे की पोरानं, पोरानं काढा काढा पोरानं.
काय गिळले का पाठी त्याचं?
हा लहान बेडूक किंवा काहीतरी खाल्लंय भैया.
त्यातनं निघ ना, जाळीत बसले. हाय मोठा आहे माग.
वर वर वर.
हॅलो.
ठीक आहे. तोंड बघ, ए बघ रे.
जवळ आहे की लांब आहे?
ए पोरा, बघ तोंड. फडी बघ, फडी फडी घे.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विष आहे.
घे, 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 घे. तो फडीच आहे.
किती सुंदर साप आहे बघा. लहान बेबी कोबरा आहे तरी त्याचा फुसफुस हा आवाज दाखवतोय बघा.
हा तो
मी तुम्हाला दाखवण्याचा जवळून प्रयत्न केलेला आहे.
ते बघ. म्हण नाही नागच होता, मला फडी काढला होता तो.
लहान बेबी कोबरा आहे आणि या आजीचं करावं तेवढं कौतुक पुरं आहे की तिनं नाग साप आहे त्या आजीनं ओळखलेला होता. आणि ज्यावेळी असे उडीद किंवा हुलगं लोक उभीला ठेवतात अशा ठिकाणी असे साप येतात मानवी अवस्थेत. किती विचित्र उडदात साप आहे बघा. न्यूरोटॉक्सिक विष आहे. हा जरी साप चावला तर शंभर माणसं मारेल असं व्हिनम आहे त्याचं न्यूरोटॉक्सिक. आणि लहान जरी बेबी कोबरा असेल हा चावला की विष जादा प्रमाणात सोडतोय मित्रांनो. आणि ज्यावेळी हा विष सोडेल त्यावेळी तो विचार नाही करत की पुढं कोण आहे आणि भरपूर व्हिनम सोडतोय.
ते बघ, फडी काढली तो. ते बघ बघ ते तो. तुला काय सांगितलं, फडी काढली म्हणताना.
मोठा नाग जादा लोकांना हे करू शकत नाही, म्हणजे की
हो फडी बघ, काढ की, काढ की अरप्या अरप्या व्हिडिओ कर की.
ते कोणा नाही.
विष सोडत नाही आहे. आणि हे लंगरपेठ येतं. या आजीचं अभिनंदन की तिनं नाग आहे ओळखला. आणि असा जरी नाग मित्रांनो आला मानवी वस्तीत आणि कुणाला चुकून जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही. न थांबता त्यांनी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. आणि सुंदर असा हा बेबी कोबरा आहे, लहान आहे पण एकदम विषारी साप आहे. चार भारतीय विषारी सापापैकी त्याच्याच प्रॅक्टिकलवरनं तो ओळखला जातो.
ते बघ, बघ.
हा हा
खाल्ले रे काय काय खाल्लाय त्यानं.
नागच आहे.
तो खाल्लंय काय ना काय मग मला माहित नाही, फडी काढले त्यानं.
एवढा लहान आहे नाग. आणि मित्रांनो याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. तुम्हाला मी जवळून दाखवलंय. त्या आजीनं ओळखला साप. तसा प्रत्येकाने साप ओळखणं गरजेचं आहे. मला सुरुवातीला वाटलं की हा दिवड साप असेल, बरोबर ना आजी? मला वाटलं की वेरुळा पिरुळा असेल, पण त्या आजीनं सांगितलं मला की धामण असता तर मी बोलवलं नसतं, त्याला घालवलं असता.
हम्म ताप नाही, फडी काढली
म्हणजे आजीलाही कळलं की हा विषारी साप आहे आणि नाग आहे.
बघा ही ना तेव्हा असं फडी काढला तो.
किती सुंदर आहे बघा, लहान बेबी कोबरा नाग आहे विषारी. आणि मित्रांनो असा साप खरोखर चावला तर व्हिनम भरपूर प्रमाणात सोडतोय, गँगरिंग होऊन मृत्यू होतोय उपचार नाही झाला तर.
इथे जवळ इथे ये, इथे ये, इथे ये, ये इथे तू ये ये
आणि दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. घर मालकाचं काय नाव भैया?
अविनाश साबळे.
अविनाश साबळे म्हणून आहेत, लंगरपेठचे राहणार. लंगरपेठमध्येही भरपूर असे साप वाचवलेले आहेत मित्रांनो. आणि खरोखर जीवाला धोका होऊ शकतोय असा हा साप आहे.
दिसतंय काय
कोणी असा साप मानवी अवस्थेत आला तर पकडण्याचा प्रयत्न करू नका किंवा मारण्याचाही प्रयत्न करू नका.
दिसते.
जसं की त्या आजीनं दक्षता घेतली, सर्पमित्राला बोलवून हा वाचवलेला आहे. आजी बरणी द्या आता मला,
आणा बरं इकडं.
बरं ना.
आणा बरणी.
ए बरणी दे का करणार घ्या मोठी असं बारकी असू ते मोकळी आहे बघा एक
वहिनी भरणे जाऊ.
हा ना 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 बर.
बरणी.
आणि आजी तुमचं अभिनंदन आहे की तुम्ही नाग आई ओळखलं तेवढी दोन बोटं फणी काढल्यावर. आणि याचे असा नाग साप जो येतोय तो ध्यानात ठेवा. आता तुम्ही ओळखलाय, ज्या अर्थी हा लहान बेबी कोबरा आहे त्या अर्थी त्याची मुलं बाळ भावबत्ती आहे.
हे जवळ आलं.
सोळा अंडी घालतोय एक नागसाप आणि कोंबडीसारखा उभं होत नाही. किती सुंदर आहे बघा, एवढा जरी असेल तरी हा फणी काढतोय,
मग लगेच फणी काढली असल्या.
तुझ्या जीभ आहे, दात आहे, जीभ आहे.
मग
जीभ काढतोय तो सेन्सरला.
तर मागे.
आजोबा भरणीचं टोपण काढा
द्या त्यांच्याकडे तर ठेवा खाली.
हा ना, ठेवा खाली, तिथं घालतो मी.
ते गिर भरली मग कागद बघा ते फणीच काढली तर मी प- कागद उचलला.
आणि मित्रांनो याला मानवी वस्तीत वृद्धात आल्यामुळं सुरक्षित वाचवलेला आहे. यांचं अभिनंदन ज्यांनी वाचवलं आहे त्यांचं. हा बेबी कोबरा आहे, सुरक्षित पकडलेला आहे, सुरक्षित पॅक करून सर्पमित्र या नात्यानं त्याला सुंदर असं जंगलामध्ये रिलीज करीन. पण बेबी कोबऱ्यावर चुकून कोणाचा पाय पडला तर शंभर टक्के हा विष सोडतोय मित्रांनो. आणि सरकारी जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, कोणतर झाडपाला, मी आत्ता गावान वजर चौंडे गाव आहे तासगाव तालुक्यामधलं, त्या गावात गेलतो, तिथं आजही एक माणूस आहे सापाच्या विषावर औषध देतोय. कोणी विश्वास ठेवू नका, हे भोंदूगिरी आहे. धामण चावलं तर त्या आजी सांगेल माणसाला काय होत नाही, वयस्कर असून तो वाचेल त्या पुजाऱ्याच्या हातनं. पण असा साप जरी चावला तर कोणी झाडपाला किंवा कोणताही पुजारी किंवा कोणीही
ते कसा घालतो बघा.
हात ते बघा हे.
वाचवू शकत नाही. त्यामुळं असा जरी साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ताबडतोब जाणं गरजेचं आहे.
किती फुगवते बघा, किती फुगवते अंग.
फुगले म्हणजे
आणि येऊन याला सुरक्षित पकडलाय, पॅक करूया.
माग काय तर खाल्लंय रे ते ना तेवढी मध्ये मोठं आहे.
आजोबा त्याचं द्या टोपान मायाड, बाबा लय वाईट आहे, मारा फणीन बस. आणि शतशा या आजीचं अभिनंदन मित्रांनो, तिनं सुंदर असा पर्यावरणातला नाग नावाने ओळखणारा साप वाचवलेला. हे लंगरपेठ गाव येतं, इथं भरपूर प्रमाणात सापांचं प्रमाण आहे, पण अंधश्रद्धा कमी आली, दामन साप मारत नाहीत, लोक ओळखतात. हाच एकदम सर्पमित्राचं कर्तव्य आहे की लोकांना सापाची ओळख करून देणं, सापाला लोकांच्या पासून दूर करणं. त्यांना धोका झाला असता साप दूर झाला नाही, भीतीपोटी कुणी तर मामा धोपाटी घातली असती, मारला असता. पण साप मारला तर शेड्यूल वन मधला येतो. एकोणीसशे बहात्तरच्या क्लेमनुसार सापाला मारलं की सात वर्ष सजा आहे मित्रांनो. ससा, मोर, लांडोर असे जे आपले वन्यजीव आहेत, कोणीही इजा पोचवू नका. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठेवा.